नमो शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. बघा, आता तारीख झाली फिक्स. आता तुम्हाला या दोन दिवसात पैसे मिळणार आहात. बघा, किती लाभार्थ्यांना किती पैसे मिळणार आणि आता बघा कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकामध्ये त्यांना पैसे मिळण्यास सुरुवात झाली. सर्वप्रथम बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आधार कार्डला बँक खाते जर लिंक केले नसेल तर बघा तुम्हाला बँकेतने आता नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपये सकाळपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यातनी जमा होऊ लागले. बघा, आता तशाच आता प्रकारे दोन हजार रुपये ही जमा झाल्यास बँकेला एस एम एससुद्धा अनेक शेतकऱ्यांचे आलेले आहेत. तर बघा, आता आज आपण बघणार आहोत की बघा तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला आधार कार्डाला बँकला लिंक करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला एस एम एस येऊ लागते. बघा, बऱ्याच शेतकऱ्यांचे एस एम एस येऊ लागले, तुमचेही येतील. तर तुम्ही हे काम केलं नसेल तर तेही करून जा. बघा, आता असे टप्प्याटप्प्याने आज उद्या परवा तीन दिवसातनी असे नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता दोन हजार रुपये सोडण्याचे आदेश आले आहे. बघा, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनीही सकाळपासून पैसे टाकण्याचे निश्चय घेतला आहे. बघा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे सहावा हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होऊ लागले. बघा, प्रत्येक लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. बघा, ज्यामध्ये शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता भेटला त्या शेतकऱ्यांना आता सहावा हप्ताही भेटण्यास सुरू झाली आहे. बघा, सकाळपासून जमा होऊ लागले आता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झाले नसेल पण तेही आपण बघणार आहोत. बघा, कारण आता महत्त्वाचे बारा जिल्ह्यामध्ये सकाळपासून शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होत आली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यातनी जर पैसे जमा झाले नसेल तर बघा आता दोन दिवसातनी हे पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर तुम्ही लगेच लगेच तुम्ही आपले कांदी बँकेचे काम करून घ्या, कारण तुम्हाला मॅसेजही येऊ शकतो, बऱ्याच शेतकऱ्यांना येऊ लागले आहेत. तर बघा, तुम्हाला वीस तारखेच्या आत हे पैसे पडण्यास सांगितले आहेत. बघा, दोन दिवसापासून सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे पडण्यास सुरुवात झाली. आता फक्त दोन दिवसात सगळ्या शेतकऱ्यांचे राहिले मिरले पूर्ण टोटल पैसे त्यांना मिळून जातील. तर बघा लाभार्थ्यांनो, तुम्हाला कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैसे बघायचे आहेत तर त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा, कारण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. तुम्हाला पैसे मिळून जातील. तर ज्याच्या काही समस्या असेल तेही कळवा.